सध्या शेतकरी आपलं उत्पादन वाढवण्यासाठी शेतीत नवनवीन प्रयोग करत असतात. त्यातील ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे शेतकऱ्यांचा कल आता वाढत चाललाय. राज्य सरकारही या उपक्रमांना प्रोत्साहन देत असून ड्रॅगन फ्रूटची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना 50% अनुदान दिलं गेलंय. राज्य सरकारच्या कृषी विभागाअंतर्गत एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान राबवलं जाते, ज्या ड्रॅगन फ्रूट, सुट्टी फुलं, मसाला पिकं यांच्या लागवडीसाठी 3 लाख रुपये अनुदान दिलं गेलंय. आता हे अनुदान कोणाला मिळणार आणि कसं मिळणार? तर आधी जाणून घेऊयात अनुदान कोणाला मिळणार. जो भारतीय नागरिक असेल, ज्याच्याकडे स्वतःच्या मालकीची जमीन असेल आणि ज्याने आधी कोणताही लाभ घेतलेला नसेल, अशी व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकते. आता अर्ज कुठे करायचा ते सांगते. तर राज्य सरकारच्या ww.mahadbt.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. याशिवाय तालुका कृषी अधिकारी कार्यालयात ऑफलाईन अर्ज सादर करू शकता. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, सातबारा उतारा किंवा जमीन पट्ट्याचा पुरावा, passport size photo, bank passbook xerox आणि लागवडीसाठीचा आराखडा आणि लागवडीचा अंदाजित खर्चाचा नमुना या कागदपत्रांची गरज लागते. या सगळ्या प्रक्रियेतून गेल्यानंतर तुम्हाला 1 हेक्टरसाठी 2 ते 3 लाख रुपयांचं अनुदान मिळेल.